50,000 बैलजोड्या गोरक्षनाथाच्या पायी नतमस्तक, 500 वर्षांची परंपरा. रात्री 12 पासून रस्त्यावर बैलजोड्या व पशुपालकांची गर्दी. वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ येथे गोरक्षनाथांचे मंदिर आहे. पोळा सणानंतर करीच्या दिवशी या ठिकाणी पशुपालक त्यांच्या बैलजोड्या घेऊन गोरक्षनाथांच्या दर्शनासाठी येतात. मागील सुमारे 500 वर्षापासून अधिक काळापासूनच ही परंपरा आहे. कर सणाच्या दिवशी या ठिकाणी बैलजोडीने मंदिराला 5 प्रदक्षिणा घेतल्यानंतर पुढे वर्षभर बैलजोडी आजारी पडत नाही अशी आख्यायिका आहे. यावर्षी शनिवारी कर असल्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या बैलजोड्यांची वाढती संख्या लक्षात घेता वसमत ते औंढा नागनाथ मार्गावरील वाहतूक मार्गात बदल देखील करण्यात आला आहे. या दरम्यान कर सणानिमित्त बैलजोड्यांची होणारी गर्दी लक्षात घेऊन गावकरी व संस्थांच्या वतीने जय्यत तयारी देखील करण्यात आली होती. बैलजोड्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांसाठी 25 ते 30 क्विंटल खिचडीचा महाप्रसाद करण्यात आला आहे. तसेच पांगरा बोखारे येथील सरपंच सत्यनारायण बोखारे यांच्या वतीने चहा पाण्याचं आयोजन करण्यात आले. पोळ्याच्या रात्री 12 पासून ते थेट करीच्या दुसऱ्या दिवशीही त्यांनी शेतकऱ्यांसाठी हे आयोजन करण्यात आले होते. याचा सर्वांनी लाभ घेतला. पहाटेपासून सकाळी 10 वाजेपर्यंत सुमारे 30,000 पेक्षा अधिक बैल जोड्यांनी मंदिराला प्रदक्षिणा घातल्याचं सांगण्यात आले आहे. सकाळपासून शेतकऱ्यांचा बैलजोड्या घेऊन येण्याचा ओघ वाढला असून रात्री उशिरापर्यंत सुमारे 50,000 पेक्षा अधिक बैलजोड्या प्रदक्षिणा घेण्यासाठी येतील असा अंदाज गोविंदराव कदम यांनी व्यक्त केला आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाई गोरक्षनाथ हे महापोळा आयोजित असते. ते पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी इथं हजारो बैलजोड्या येतात आणि इथून दर्शन करून जातात. त्यानिमित्त इथं गावकऱ्याच्या वतीनं येणाऱ्या भाविक भक्तांना खिचडीचा प्रोग्राम असतोय आणि माझ्या वतीनं इथं चहा पाण्याचा प्रोग्राम असतोय. दरवर्षी हजारोच्या संख्येनं इथं बैलजोड्या येतात. इथे श्रावण महिन्यामध्ये सुद्धा खूप अशा दर्शनासाठी खूप भाविक भक्त येतात. आता इथं खूप मोठ्या सुखसुविधा सुद्धा चांगल्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळं इथं भाविक भक्तांचा कल सुद्धा जास्तीत जास्त वाई गोरक्षनाथ इथे वाढलेला आहे. आता इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो जोड्या येतात.